माननीय सभापती महोदय, मी खरं तर कृपाल तुमाने यांचं अभिनंदन करतो की त्यांनी जे अत्यंत उत्कृष्ट लक्षवेधी जी गरज आहे ती आणलेली आहे. आणि गोष्ट खरी आहे की खाणकाम केल्यानंतर, खाणकाम संपुष्टात आल्यानंतर जे काही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खड्डे निर्माण झाले, त्या ठिकाणी त्याचं काही त्याला कुंपण नाही आहे, कुणी जातं त्या ठिकाणी कुणी बुडून त्या ठिकाणी मृत्यू होतो. पण जेव्हा आपण सभापती महोदय बारा जानेवारी दोन हजार अठराची जी अधिसूचना काढली आहे त्या अधिसूचनेमध्ये हे जिल्हाधिकाऱ्याला अधिकारच दिले होते की ह्याच्या बंदिस्त खाणकाम आहेत, या खाणकाम क्षेत्राचा वापर एकतर त्या ठिकाणी पूर्ण त्या ठिकाणी बंधाऱ्यासारखं किंवा आपण जसं तलावाला भिंत बांधतो त्याप्रमाणे त्या ठिकाणी मोठा बंड तयार करून पावसाचं पाणी साठवणे, मत्स्य व्यवसायाकरता असे तलाव तयार करणे, जलक्रीडा त्या ठिकाणी करणे किंवा हे शक्य नसेल तर घनकचरा किंवा मलबा व्यवस्थापनाकरता मलबा व्यवस्थापनाकरता ढिगाऱ्याची जी रचनेची जागा आहे याकरताही सुद्धा पर्यावरण विभागाची मान्यता घेऊन असे जेवढे काही खाणकाम झाले आहेत, जे काही खड्डे पडलेले आहेत त्यांना समतल करण्याचा निर्णय हा आधीच या ठिकाणी घेतलेला आहे. पण ही गोष्ट खरी आहे की या राज्यातल्या जिल्हा प्रशासनाने याबद्दलचा कुठलाही विचार आतापर्यंत कुठल्याही जिल्ह्यात झाला नाही आहे. आणि त्यामुळं माननीय कृपाल तुमाने जे मी आपल्याला आश्वस्त करतो, जी नागपूरची घटना आहे त्याबद्दल एक वेगळी बैठक आपण लावू. ते त्या खा खाणकाम माल खाणकाम पट्टेवाले जे आहेत त्यांच्याकडनं जे मृत्यू झाला त्यांना काही नुकसान भरपाई देण्याच्याबद्दलचा याच आठवड्यात आपण शनिवारी बैठक घेऊ. ते शासनाची मदत झाली आहे, पण या ठिकाणी मूळ प्रश्न आपला जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे की जे काही खाणकाम पट्टे आहेत उत्खनन झाल्यानंतर मात्र तिथे काहीच प्रोटेक्शन नाही आहे. त्यांना प्रोटेक्शन देण्याकरता मी या ठिकाणी शासनाकडनं जी अधिसूचना काढली आहे त्या अधिसूचनेचं पालन जिल्हाधिकाऱ्यांनी प्रायोरिटीनी या ठिकाणी पहिल्या प्रायोरिटीचा हा विषय घेऊन हे जेवढे खाणपट्टे आहे यांना समतल करण्याकरता किंवा या ठिकाणी त्यांच्या बाउंड्रीज तयार करून जे काही आमच्याकडे मायनिंग फंड्स आहे, जे आमच्याकडे त्या ठिकाणी खनिकर्म निधी आहे किंवा अजून त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं हे खानकट पट्टे कसे प्रोटेक्ट करता येईल, या ठिकाणी जीवहानी होणार नाही, वित्तहानी होणार नाही याची काळजी महाराष्ट्र सरकार करेल. आणि हा जो या ठिकाणी बारा जानेवारी दोन हजार अठराचं जी अधिसूचना आहे त्या अधिसूचनेप्रमाणे जिल्हाधिकाऱ्याला याची जबाबदारी आम्ही या ठिकाणी निश्चित करू आणि टाईम बाउंड कार्यक्रमामध्ये हे सर्व जे खोल खोदलेले जेवढे त्या ठिकाणी खानपट्टे आहे याचं व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न करू.